हाय भावांनो बहिणींनो, काय चाललंय सगळ्याचं काम? तुम्हाला पोळ्याची हार्दिक शुभेच्छा सगळ्याला. आमच्या मुळजत बघा एवढं भारी पोळा होत आहे, लई भारी, सगळ्यात एकच नंबर होत आहे बघा. बैलाची एवढी मिरवणूक काढत्यात, एवढं छान करत्यात, का सांगायचं आहे, लई भारी करत्यात आपल्या गावात. तर तुमच्या गावात कसं होतंय पोळा नक्कीच सांगा कमेंटमध्ये. मग काय चाललंय? पुरणपोळीचं जेवण झालं का? आज कोटबळे तेलच्या पोळ्या खाल्लो का सगळे? अहो का आमची दीपा खाल्ली, मी खाल्ले, आम्ही खाऊन आता निवांत झोपाव का म्हणाला आता. पण आता वाजा गाजा हुरले गावात, कशाला झोपाव एवढं लवकर होय. मस्तपैकी बघायचं बघा पोळा आता जाऊ. काय करावं काय नाही, कसं करावं वाटलं बघा आता मला. <laughs> लईच भारी आपल्या गावात पोळा म्हणून खुशी मायना मनाला आनंद झालाय बघा माझ्या. <laughs> काय करावं, एकच नंबर दिसला लय. हमको ना भुलाना. अगं झाडाला दीपन पाणी घाल म्हणत की तुला, तू घातलं नाहीस का दीपन झाडाला पाणी?
नाही घातलं.
हा बघ. हाय भावनो बहिणीनो, काय चाललंय सगळ्याचं काम? हो काय ही बघा माझे झाडं किती छान आले आता, हो का मस्त एकदम छान. हो का तुळस पण इथं किती छान आले आहे, इथं पण आले आहे, तिकडं बाहेर पण आले आहे. किती मस्त माझे झाडं ग्रो करले हो का मनी प्लांट एकदम छान आले बघा. आमच्या दीपाला कसं वाटलं की सणाचं कसं वाटलं दीपा तुला? नवीन कपडे घालनास का? घाल की नवीन कपडे घाल ग दीपा. हो का आम्ही एकदम गावामध्ये राहता, गावंढळ हाव. हिनं म्हणते की आमच्या एवढं पॅशन बोलायला सुरू केली, एवढं पॅशन कसं काय बोलायला लागली म्हणते ना. हो का ह्या यूट्यूबवर पैसे कमावायचं हिला सांगितलं तर खरं वाटतं नाही. काय करावं, 2 वर्ष झालं बघा यूट्यूबवर काम करायला मी, पण काही पण पैसे मिळणार मला, म्हणून हो का हिनं हसलाल्या माझ्यावर.
हस बाई, हस हस. ज्याच्या हसायचे दिवस आहेत त्यांना हसा हसा, माझ्यासाठी हसा. तुमचं रगत जास्ती होऊ द्या आणि धड हसून हसला लावच की रडायचं तर कारण नाही. <laughs> खुश राहा माझ्यासाठी, माझ्यासाठी खुश राहा, माझ्यामुळं हसा तुम्ही. मी सगळ्याच्या घरच्याच्या शाळा खाऊन व्हिडिओ काढते. मला विश्वास देतात सगळे, काय व्हिडिओ काढालीस काय काय म्हणतात. खेड्यागावात हो का काही समज राहत नाही लोकाला. समज राहते पण ह्यांना वेगळं वाटते जरा इकडलं, जरा गावाकडलं वातावरण वेगळं राहतंय, जरा सिटीकडलं वेगळं राहतंय. सगळं समजून घ्यावं लागत ना. चला मग ठेवते आता. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या.